तर इथं असणाऱ्या सामान्य लोकांचं, पदाधिकारी, कार्यकर्त्यांचं प्रेम आज आपल्या सर्वांना दिसून आलं. सगळ्या कार्यकर्त्यांचं मत होतं की तुम्ही इथं आलं पाहिजे, आमच्या स्टाईलमध्ये मिरवणूक केली पाहिजे. गेल्या वर्षी गेल्या वेळेस सुद्धा दोन हजार एकोणीसला अशाच पद्धतीने इथं मिरवणूक झाली होती. जामखेडची थोडी वेगळी स्टाईलच आहे आणि आज तुम्ही सगळ्यांनी अनुभवलं असेल. आणि आशीर्वाद देण्यासाठी मेघराज राजा सुद्धा आमच्या सगळ्यांवर त्या ठिकाणी बरसला आणि आम्हाला आशीर्वाद दिलाय. आणि जेव्हा पाऊस पडतो तेव्हा काहीतरी चांगलं होतं. त्यामुळे पुढच्या काही दिवसांमध्ये आपल्या सर्वांना काहीतरी चांगलं झालेलं हे दिसेल अशी अपेक्षा आपण सर्वजण करू.
आता दुसरं.
खरं तर मार्केटवाड्यातले जे लोक होते, स्वाभिमानी लोक होते, त्यांचा लोकशाहीवर फार विश्वास आहे. पण गेल्या वेळेस जे ई व्ही एमच्या मदतीने काही दिवसांपूर्वी जे मतदान झालं तिथं जे जानकर साहेब आपले निवडून आले ते फक्त पंधरा हजारनी निवडून आले. त्यांची अपेक्षा एक लाख पंधरा हजाराची होती. आणि मग लोकांना ते ओळखतात. ज्या ज्या गावामध्ये मतदान अपेक्षितप्रमाणे झालं नाही तिथे असणाऱ्या ग्रामस्थांनी त्यांना विनंती केली की आपण ई व्ही एमवर केलं, काहीतरी कदाचित गडबड असेल, आता आपण पूर्वीच्या स्टाईलमध्ये म्हणजे बॅलेट पेपरवर मतदान करून बघूया. लोकांची इच्छा होती दूध का दूध आणि पाणी का पाणी करायचं आणि तिथे लोकशाही टिकली पाहिजे अशी प्रामाणिक इच्छा जानकर भाऊंची होती, तिथे असणाऱ्या नागरिकांची होती. दुर्दैव असं प्रशासनाने तिथं आज जो काही प्रयत्न लोकशाही बचवण्याचा वाचवण्याचा तिथं असणाऱ्या ग्रामस्थांनी जानकर भाऊंनी केला तो तिथं हाणून पाडला. पाचशेपेक्षा जास्त पोलीस तिथं आले होते. आता हे सगळं झाल्यानंतर जेव्हा लोक प्रयत्न करून सुद्धा जेव्हा एखादा प्रयत्न तिथं लोकशाही वाचवण्याचा हाणून पाडतो तेव्हा चर्चा अशी होते की दाल में कुछ नक्की काली है, काला है. आणि मग अशा पद्धतीने काही गोष्टी असेल तर शंका अजून मोठ्या प्रमाणात वाढते. त्यामुळे लोकशाहीमध्ये शंका असणं हे योग्य नसतं. ज्या काही शंका असतील त्या कुठेतरी सोडवल्या पाहिजेत. त्यामुळे इलेक्शन कमिशनला विनंती करतो, जे कुठल्या मशीन या विधानसभेच्या इलेक्शनला वापरल्या होत्या, आम्ही सांगेल ती मशीन आम्ही सांगेल तिथं आणा. अधिकारी असू द्या, आम्ही असू द्या, सत्तेतले लोक असू द्या, आमचे टेक्निकल स्टाफ असू द्या, मीडिया असू द्या, सगळ्यांसमोर लोकांसमोर होऊ द्या की मशीनमध्ये जे काही आमच्या शंका आहेत त्या खऱ्या आहेत का खोट्या. पण त्यासाठी आम्हाला मशीनला हात लावून द्यायची परवानगी त्या ठिकाणी द्यावी लागेल आमच्या टेक्निकल स्टाफला. बघूया येत्या काळामध्ये आमच्या मागणीकडे इलेक्शन कमिशन कशा पद्धतीने बघतो.